KrishnaSneh Kitchen Marathi आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत डब्यासाठी झटपट बनणारी bhindichi bhaji. चला तर मग रेसिपी पाहूया. bhindichi bhaji बनवण्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तेल मी गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये घालायचं आहे 1 छोटा चमचा मोहरी, 1 छोटा चमचा जिरे. जिरे मोहरीला छान तडतडू द्यायचं आहे. त्यानंतर मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या कट करून घेतलेल्या आहेत, त्या घालून घ्यायच्या आहेत आणि 4 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, त्या देखील घालून घ्यायच्या आहेत. 5-6 कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आहेत आणि थोडा वेळ परतवून घ्यायचं आहे. फोडणी छान बसली की bhindichi bhaji देखील छान होते. आता फोडणी व्यवस्थित परतलेली आहे. आता यामध्ये घालायची आहे कट केलेली भेंडी आणि भेंडीला देखील फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि 2 मिनिट परतवून घ्यायचं आहे. bhindichi bhaji बनवताना भेंडीमध्ये मीठ नेहमी शेवटी घालायचं आहे. आधी मीठ घातल्याने भेंडीला मॉइश्चर सुटतं आणि भेंडी अगदी चिपचिपीत होते आणि चिकट भेंडी मुलांना अजिबात आवडत नाही. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लो करायची आहे आणि यावर झाकण ठेवून भेंडीला 2 मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. 2 मिनिटांनंतर पुन्हा झाकण काढायचं आहे आणि भेंडीला एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व बाजूने भेंडी छान वाफवली जाईल. आता पुन्हा यावर झाकण ठेवून भेंडीला 2 मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. तर झाकण काढायचं आहे. भेंडी शिजली की नाही आपण चेक करूया. भेंडी व्यवस्थित शिजलेली आहे. अगदी ओव्हर कुक देखील आपल्याला करायची नाही. आता यामध्ये घालायचं आहे चवीनुसार 1 छोटा चमचा मीठ. मिठाला भेंडीमध्ये व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मीठ भेंडीमध्ये व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये घालूया 2 चमचे शेंगदाण्याचा कूट. शेंगदाण्याचा कूट ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाहीतर स्किप केला तरी चालेल. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. शेंगदाण्याचा कूट देखील भेंडीमध्ये व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता यावर पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि 1 मिनिटभर भेंडीला वाफवून घ्यायचं आहे, जेणेकरून शेंगदाण्याचा कुटाचा फ्लेवर भेंडीमध्ये छान उतरेल. 1 मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. व्यवस्थित भेंडीच्या भाजीला हलवून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करायचा आहे. bhindichi bhaji आपली खाण्यासाठी तयार आहे. एका डिशमध्ये सर्व करूया.
खाण्यासाठी तयार आहे झटपट बनणारी bhindichi bhaji. रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Thank you.